स्वामी समर्थ स्वामी सेवा करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्यात आज आपण जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे मरी श्रद्धा मरी विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा उपासना आहेत परंतु स्वामींची सेवा नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी आवश्यक लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफळ अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते अनेकदा आपण नियमित सेवा उपासना नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते गोष्टी सकारात्मक घडत नाही असे वाटू लागते अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते मात्र असे घडत असेल तर स्वामी मरे विश्वास कायम ठेवावा आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत या चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी नेमकी काय करावे स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी सा स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिने सांजेला दिवे लागणीची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावे शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल यानंतर स्वामींची मानसपूजा करावी तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे याचे एकवीस अध्याय या आहेत दररोज तीन अध्यायाचे पठन केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम परंतु यथाशक्ती जग नामस्मरण करावे शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी खंड पडू नये काही अपि, अपिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामी वर दृढ विश्वास ठेवावा ही सेवा करताना निशंक मनाने करावे कोणताही किंतू मनात ठेवू नये भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ